नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत जगभरातल्या अशा दहा गोष्टी ज्या ऐकून तुमचाही विश्वास बसणार नाही, पण त्या गोष्टी पूर्णपणे सत्य आहेत. काही गोष्टी विज्ञानालाही थक्क करतील आणि काही तर इतक्या विचित्र आहेत की वाटेल हे खरंच आहे का? तर चला वेळ न दवडता सुरुवात करूया. वादळाचा आवाज पाचशे मैलांवरून ऐकू येतो. होय, जगातील सर्वात मोठं निसर्गाचं रौद्र रूप म्हणजे वादळ. व्हॉल्कॅनिक थंडर किंवा सुपरसेल स्टोर्म सारख्या वादळांचा आवाज इतका तीव्र असतो की तो पाचशे मैलांपर्यंत पोहोचतो, म्हणजे पुण्यात घडलेला स्फोट नागपूरला ऐकू येईल. हा आवाज स्कायक्वेक म्हणूनही ओळखला जातो आणि त्यामागे आहे दाब, वीज आणि तापमानातील भयानक बदल. जगातील सर्वात खोल पोस्ट ऑफिस पाण्याखाली आहे. जपानमधील सुसमी बे येथे समुद्राच्या दहा मीटर खोलीवर एक अंडरवॉटर पोस्ट ऑफिस आहे. हे पोस्ट ऑफिस पर्यटकांना खास वाटतं, तिथे वॉटरप्रूफ पोस्टकार्ड्स पाठवता येतात. आजवर हजारो लोकांनी पाण्याखालून आपल्या भावना पोचवल्या आहेत. इटलीत एक संपूर्ण शहर आहे जे भूमिगत आहे. इटलीतील ओरवायेटो हे शहर जमिनीवर दिसतं तसंच, पण त्याच्या खाली आहे अजून एक संपूर्ण शहर. गुहेत कोरलेल्या घरांपासून बाजारापर्यंत सगळं काही हजारो वर्षांपूर्वी लोकांनी संरक्षणासाठी बांधलेलं. आजही इथले टन्नल्स आणि कोरीव काम पर्यटकांसाठी उघडं आहे. कोलंबियात रंगीत नदी वाहते. ती एक जिवंत इंद्रधनुष्य आहे. कोलंबियातील कॅनो क्रिस्टेल्स ही नदी रिव्हर ऑफ फाईव्ह कलर्स म्हणून ओळखली जाते. येथील पाण्यात विशिष्ट प्रकारच्या झाडांमुळे पाणी लाल, पिवळं, जांभळं, निळं आणि हिरव्या रंगात बदलतं. ही दृश्य फक्त दोन ते तीन महिनेच दिसतात आणि संपूर्ण जगातून लोक फक्त हे पाहायला येतात. कांगारू मागे चालू शकत नाही. कांगारू आणि इमू हे दोनच प्राणी आहेत जे मागे चालू शकत नाही. म्हणूनच ऑस्ट्रेलियाच्या राष्ट्रीय चिन्हावर हे दोन प्राणी आहेत जे प्रगती आणि पुढे जाण्याचं प्रतीक आहे. एक अशी वेळ होती जेव्हा संपूर्ण पृथ्वी बर्फाचा गोळा होती. सातशे पन्नास कोटी वर्षांपूर्वी पृथ्वी पूर्णपणे बर्फाचं गोळं, स्नोबॉल अर्थ होती. संपूर्ण महासागर, खंड सर्व काही बर्फाखाली होते आणि तापमान शून्याच्या फार खाली होतं. ही गोष्ट आजही शास्त्रज्ञांसाठी मोठं गूढ आहे. निळं रक्त असलेला जीव. हो आहे. होर्सशू क्रॅब नावाच्या जीवाचं रक्त निळं असतं, कारण त्याच्या रक्तात हिमोसायनिन नावाचं प्रोटीन असतं, ज्यात कॉपर असतो, आयरन नाही.
हे रक्त आजही शास्त्रज्ञ वापरतात, कारण त्यात जीवाणूंना ओळखण्याची अफाट क्षमता असते.
जगातील
सर्वात मोठा आरसा म्हणजे वाळवंटात आहे. बोलिव्हियातील सलर डी उयुनी हे सोडाचे वाळवंट इतकं सपाट आहे की पावसाळ्यात हे संपूर्ण ठिकाण आरशासारखं परावर्तित होतं. असं वाटतं की आकाश आणि पृथ्वी एक झाले. हे ठिकाण फोटोशूट आणि सायन्स अभ्यासासाठी अतिशय प्रसिद्ध आहे. भारतात एक असं मंदिर जिथे दररोज विमान उतरतं. कर्नाटकमधील कोटिलिंगेश्वरा मंदिरात दररोज पुजारी सहा फूट लांब विमानाची पूजा करतात. असं मानलं जातं की हनुमानाने इथे पुष्पक विमान उतरवलं होतं आणि म्हणून आजही ही परंपरा सुरू आहे. पृथ्वीवरचं सर्वात मोठं जैविक रचना म्हणजे ग्रेट बॅरियर रीफ. ऑस्ट्रेलियातील ग्रेट बॅरियर रीफ ही एक जैविक रचना आहे जी अंतराळातूनही दिसते. तीन हजार सहाशे पेक्षा अधिक इंडिव्हिड्युअल रीफ्स मिळून ही तयार झाली आहे. हजारो मासे, प्रजाती, कोरल्स इथे सापडतात आणि ती जगातील सगळ्यात मोठी सजीव रचना आहे.